जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, भगरीची भाकरी आणि शेंगदाण्याचं पिठलं असं झणझणीत तयार आहे. तर त्याची रेसिपी आज मी तुम्हाला इथे दाखवत आहे, कारण ही नवरात्री स्पेशल रेसिपी आहे. तर इथे चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक चमचा जिरं. तर तुम्ही इथे उपवासाला जिरं आणि कोथिंबीर वापरत नसाल तर स्किप करू शकता, तर मी वापरते. तर अशा पद्धतीने त्याचा ठेचा करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे भाजलेले साल काढून घेतलेले आहेत आणि ते पण थोडेसे जाडसर असे वाटून घेणार, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मीडियम असे वाटून घ्यायचे शेंगदाणे. आणि अशा पद्धतीचं शेंगदाण्याचं पिठलं आणि भगरीची भाकरी खूपच अप्रतिम लागते आणि पोट भरतं, तुम्हाला असं म्हणजे उपवास केल्यासारखं पण वाटत नाही आणि आरोग्याला पण चांगलं आहे. साबुदाण्यापेक्षा हा पदार्थ अगदी खूप छान आहे, कमी तेलकट आहे आणि फक्त इथं भाजीलाच आपण पिठल्यालाच तेल वापरतोय. तर आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले. तेल थोडं कमीच टाकलं तरी चालतंय, कारण शेंगदाण्याला तेल सुटतं. तर आता कढीपत्ता आणि हा वाटून घेतलेला ठेचा त्याच्यामध्ये टाकलेला आहे, छान लालसर परतून घ्यायचं. तर ही रेसिपी आता नवरात्री स्पेशल एकदम भारी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. आणि पीठ हे कसं करायचं ते पण तुम्हाला सांगते मी. तर अर्धा किलो भगर घेतलेली आहे मी आणि अर्धा किलो राजगिरा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा टाकला आहे. तर हे सगळं साहित्य थोडंसं गॅसवरती, मंद गॅसवरती थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, ते छान आपलं पीठ पडलं जातं किंवा थोडंसं गरम करून भाजल्या भाजल्यामुळे किंवा भाजून थंड करायचं आणि मग पीठ करून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण माझ्याकडे घरघंटी आहे तर मी त्याच्यावरती दळून घेतलेलं आहे. तर आता ही मिरची छान तळसली, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, एक अर्धा ग्लास पाणी टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता त्या पाण्याला छान उकळी आली आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. झटपट अशी होणारी रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही करून बघा. तुम्ही याच्याबरोबर बटाट्याची आमटी हेच साहित्य वापरायचं आणि त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकायचा, तर आमटी पण करू शकता. तर मी इथे शेंगदाण्याचं पिठलं केलेलं आहे आणि हे छान आता शिजू द्यायचं, घट्टसर होऊ द्यायचं. तर बघा आता छान घट्टसर होत आलेलं आहे आणि गरमागरम हे खायला घ्यायचं, खूप छान लागतं.
तर आता आपलं हे पिठलं जवळजवळ होत आलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण भाकरी पण करून घेऊया. तर मी अशा पद्धतीने ते पीठ करून ठेवलेलं आहे, कारण आता नवरात्री येत आहेत, उपवास असतात, तर म्हणलं तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करूया. तर इथे मी दोन वाट्या हे पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान मळून घ्यायचं. थोडंसं चिकट असतं, साबुदाणा टाकलाय त्यामुळे भाकरी छान फुगली जाते आणि छान म्हणजे भाकरी थापायला इजी आहे. थंड पाण्यामध्येच मी केलेलं आहे, कारण थोडासा सा अर्धी वाटी साबुदाणा टाकलेला आहे आणि तसं हे पीठ राजगिरा टाकल्यामुळे खूप छान पीठ होतं. राजगिरा, साबुदाणा आणि भगर. तर अशा पद्धतीने मळून घ्यायचं. तुम्हाला हवं तर थोडासा तेलाचा हात पण घेऊ शकता. तर मी इथे घेतलेला नाही आहे, जास्तच तुम्हाला वाटत असेल तर तर मी असंच थोडं थोडं सुक्कं पीठ टाकून घेऊन मळून घेणार. पीठ छान मळायचं, त्यामुळे भाकरी मस्त फुगली जाते. हे पीठ मळण्यावरच भाकरी सुंदर लागते, एकदम मऊ लुसलुशीत होते. तर आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. कोरड्या पिठावरती आपण ही भाकरी छान पातळसर अशी थापून घ्यायची. तर अशा पद्धतीची भाकरी किंवा दशमी पण तुम्ही बोलू शकता याला. याला बरेच जण दशमी पण म्हणतात, उपवासाची दशमी. तर अशी छान एकसारखी पातळ भाज थापून घ्यायची. तर मैत्रिणींना तुम्हाला इथे मी एक रिक्वेस्ट करते, तुम्ही चॅ माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, तुमच्या कमेंट्स द्या आणि हे सर्व करण्यासाठी फ्री आहे. तर आता तवा पण इथे छान तापलेला आहे, त्याच्यावरती आपण ही भाकरी टाकून घेऊया. तर आता ह्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी छान सुकलं की मग पलटी करायची भाकरी, म्हणजे त्याला छान पापुडा येतो. आणि पाणी ओलं असताना लगेच जर आपण पलटी केली ना भाकरी तर छान फुगत नाही आहे. तर आता चांगलं पाणी सुकलेलं आहे, तर या स्टेपला आपण पलटी करून घेऊया भाकरी. खालच्या बाजूने पण छान पचली पाहिजे. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं.
तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही नक्कीच ट्राय करा. पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि सगळ्यांना हा आवडणारा असा पदार्थ आहे. घरातले सगळे जे उपवास करणार ते सग सगळेच जण अशा पद्धतीने याचा स्वाद घेऊ शकतात. तर आता छान भाकरी आपली भाजत आहे. तर बघा छान आता फुगली आहे. वा सुंदर मस्त फुगली आहे भाकरी. तर पीठ छान मळलं ना की अशा पद्धतीने भाकरी फुगते. कुठलंही पीठ असू दे, ज्वारीची जरी आपण भाकरी केली ना तरी पण पीठ छान मळायचं, त्यामुळे भाकरी छान फुगली जाते. तर अशा पद्धतीने आता आपण ही भाकरी घेतलेली आहे करून. आता सर्व करूया. तर इकडे डिशमध्ये मी गरमागरम पिठलं पण घेत आहे. तर अशा पद्धतीने बघा हे गरमागरम पिठलं, जोडीला काकडी पण घेतली आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.